याच दरम्यानच्या काळामध्ये आपल्यावर असलेल्या विविध जबाबदाऱ्यांमधला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता तो अफजुल्याच्या वधाचा. तुमच्याकडून शिवपराक्रमाची गाथा सांगण्याचा प्रयत्न पुढे स्पष्टपणे झाला आणि ही हिंमत इतक्या थेटपणे आतापर्यंत कोणी केली नव्हती आणि कुठल्या अमराठी नेत्यानं, मंत्र्यानं तर अजिबातच केलेली नव्हती. मला त्यासाठी तुमचं खास कौतुक करायचंय की तुम्ही शिवप्रतापाची कहाणी ठामपणे मांडलीत. हे सगळं करत असताना तुमच्यावर कुठला दबाव होता?
धन्यवाद प्रसादजी, आपण जे काही विषय केला आणि ते कौतुक पण केला त्याबद्दल प्रसादजी आपला विशेष धन्यवाद. मी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी कोणी मराठी अमराठी या विषय नाही आहे आणि मी लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहे, म्हणून हिंदुत्वाची राष्ट्रप्रती प्रेमाच्या माझ्या रक्तामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजचे राज्याभिषेकचे तीनशे पचास वर्षी मी प्रतापगड गेलो होतो. त्यानंतर मी तिथे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानचा कोतला काढला तिथे मी बघितला गेला, त्यामध्ये तिथे मी हा निश्चय केला की त्यावेळी माझ्याकडे टुरिझम डिपार्टमेंट होता. मी परत मुंबई आल्यानंतर जे जे स्कूल्स ऑफ आर्ट्सचे सर्व आर्टिस्ट सर्वांनी बोलून हा निर्णय घेतला. एक दहा करोडच्या फंडचा जी आर काढला आणि नंतर ते पाच सात जे काही अतिशय चांगले मूर्तिकार आहेत त्यांची त्यांच्याकडून कॉम्पिटिशन करून फायनली हा जे काही मूर्ती नक्की झाली ते अठरा फूटची उंची मूर्ती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजाची अफजल खानचा कोतला काढताना मूर्ती तयार झालेली आहे, पुण्यामध्ये तयार आहे आणि लगेच तिथे प्रतापगडमध्ये तिथे आपण हा मूर्ती विराजमान करणार आहे.